मित्रांनो, अ, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर विषय हा आहे की जे काही अ, अ, भारताने किंवा आपले जे काही इंडियन आर्मी आहे, ज्याने सिंदूर ऑपरेशन हे केलं होतं, ऑर्गनाईज केलं होतं आणि ते एक सक्सेसफुल बी झालं. जे की पाकिस्तानचे जे काही अ, पाकव्याप्त काश्मीर आहे, त्या ठिकाणचे जे काही पाकिस्तानचे अ, दहशतवादी होते, त्यांचे न नऊ तळ त्यांनी म्हणजे आपल्या भारतीय जवानांनी ते उद्ध्वस्त केले आहेत. आणि एक अ, पाकिस्तानसाठी हा एक मोठा धक्का होता, कारण जे काही येणाऱ्या काळात आहे ते तर म्हणजे जे काही अ, दहशतवाद्या कारवाई करतं पाकिस्तान, जे की अ, दहशतवाद्यांना पुढं मेन तर त्यांचा विषय असा आहे की जे काय पाकिस्तान आहे त्यांची आर्मी पूर्णपणे हे जी दहशतवाद्यांना पाठिंबा देते किंवा त्यांना सपोर्ट करते, जे काही शस्त्रास्त्रे असतात ते त्यांना ते पुरवते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे काय न- नऊ म्हणजे तळावर हल्ला केला आपल्या इंडियन आर्मीने, त्याचं म्हणजे कसं आहे, जेवढं म्हणजे आपल्या इंडियन आर्मीचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. कारण कसं आहे, जे काय कुठल्याही गोष्टी म्हणजे आपले जे काय सीमेपलीकडे होतात किंवा जे काही आपल्या सीमे होतात त्या फक्त आणि फक्त आपल्या जे काही अं, जवान आहेत त्यांच्यामुळं आपला पूर्ण देश हा एक म्हणजे सेफ आहे. दुसरी गोष्ट म्हणजे येणाऱ्या काळात अशा म्हणजे कसं आहे, ज्या काय पाकिस्तान कारवाई करते दहशतवाद्या त्याला कुठेतरी रोख लागल आणि थोडा तरी कुठं पाकिस्तान घाबरू शकेल. तर मित्रांनो, ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आणि हो, दुसरी गोष्ट म्हणजे अं, जे काही Operation Sindoor आहे ते खरं सक्सेसफुल म्हणजे झालं तर खरं आहे, पण गव्हर्नमेंट म्हणतं की सक्सेसफुल झालंय. दुसरा म्हणजे एक विचार करण्याची बाजू अशी आहे की ज्या म्हणजे पहलगाम हल्ल्यामध्ये ज्या सहा हजारांनी आपल्या जे का सत्तावीस जणांचे जीव घेतले किंवा त्यांना डायरेक्ट म्हणजे गोळ्या घातल्या, ते तर अजून त्यांचा म्हणजे तपास पण नाही तर आणि त्यांना त्यांचा जीव मारणं हे तर लांबच आहे. पण गव्हर्नमेंटनं सध्या कसं आहे, जे काही सिंदूर ऑपरेशन झाल्यानंतर हे प्रत्येक घरोघरी सिंदूर अं, म्हणजे पोचवण्याचं काम करणार अशी त्यांनी म्हणजे एक मोहीम म्हणजे राबवण्याचा निर्णय घेतला आहे. तर हे खरंच म्हणजे एक अं, जे काही अं, सिंदूर अं, राबवण्याचं म्हणजे त्यांनी जे काही मोहीम म्हणजे अं, चालू करणार आहेत ते कितपत योग्य आहे हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, जे काही सिंदूर असतो, ज्या म्हणजे जी स्त्री असते किंवा जे काही जे महिला असते त्या तोच पुरुष त्या महिलेच्या म्हणजे भांगामध्ये कुंकू भरू शकतो किंवा सिंदूर भरू शकतो. आपल्या जे काही हिंदू परंपरेनुसार जो व्यक्ती तिचा म्हणजे पती होणार आहे किंवा भविष्य म्हणजे तिचा पती झाला आहे, तोच व्यक्ती तिच्या अं, म्हणजे भांगेमध्ये सिंदूर किंवा कुंकू भरू शकतो, असं आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रथा आहे. पण सध्या आपले जे काही माननीय पंतप्रधान पंतप्रधान आहेत मोदी मोदीजी, ते सध्या घरोघरी अं, म्हणजे कसं आहे अं, वाटण्याचं काम करणार आहेत किंवा त्यांची मोहीम राबवणार आहेत. तर हे तुम्हाला कितपत योग्य वाटतं कमेंट करून नक्की सांगा. तर अं, हा एक छोटासा व्हिडिओ होता, तर धन्यवाद.